ऐरणीवर असलेला एक ज्वलंत प्रश्न म्हणजे आरक्षण. राजकारणासाठी केवळ हा एक मुद्दा, परंतु खरंच आरक्षण हा किती ज्वलंत प्रश्न आहे हे त्याकडे गांभीर्याने पाहिल्यावरती कळते. मराठा आरक्षण हे स्वतंत्र की ओबीसीमधून हा घोळ, सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाला घातलेली खीळ, मंडल आयोगाच्या निमित्ताने असलेला सर्वोच्च न्यायालयाचा तब्बल तीसेक वर्षापूर्वीचा आरक्षणाला पन्नास टक्क्याची मर्यादा घालून दिलेला निकाल इत्यादी सगळा सावळा गोंधळ. आरक्षणाच्या या सगळ्या आदळआपटीमध्ये एक मुद्दा वारंवार अधूनमधून डोके वर काढतो, तो म्हणजे धनगर या भटक्या समाजाचा इतर मागासवर्गीय प्रवर्गातून अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये समावेश करण्यासंदर्भात होणारी मागणी. त्यासाठी आधार घेतला जातो तो अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये समाविष्ट असलेली अगदी किरकोळ स्वरूपात अस्तित्वात असलेली धांगड ही जमात. ही धांगड जमात वेगळी नसून धांगड म्हणजेच धनगरच आहेत असा एक युक्तिवाद केला जातो. त्यामुळे धांगड या आधीच किरकोळ स्वरूपात अस्तित्वात असलेल्या जमातीला धोका निर्माण झाला आहे. धनगर आणि धांगड ही दोन नावे ऐकायला जवळची वाटतात, पण प्रत्यक्षात इतिहास, उत्पत्ती, संस्कृती आणि सामाजिक स्थान या सगळ्यांच्या दृष्टीने एकमेकांपासून फार दूरवर आहेत. मात्र नाम साधर्म्यामुळे वर्षानुवर्षे एक गल्लत तयार केली गेली. कधी ती भाबड्या अज्ञानातून झाली, तर कधी ती जाणीवपूर्वक राजकीय आणि सामाजिक फायद्यासाठी घडवली गेली. अशा या गोंधळात टाकणाऱ्या भावनिक आणि गुंतागुंतीच्या प्रश्नाचा शांत, वस्तुनिष्ठ आणि संशोधनाधारित निपटारा करण्याचा प्रयत्न करणारे सामाजिक कार्यकर्ते, पेशाने शिक्षक श्री राजू ठोकळ यांचे धांगड की धनगर शोध वास्तवाचा हे पुस्तक, खरे तर शोधनिबंध. या पुस्तकात एका वादग्रस्त विषयाचा उलगडा करण्याचा प्रयत्न करताना लेखकाची सोयीस्कर अशी कोणतीही भूमिका नाही. लेखकाची भूमिका वस्तुनिष्ठ वास्तव सांगणारी आहे. त्यासाठी उपलब्ध पुरावे, ग्रंथसंपदा, लोककथा, ऐतिहासिक नोंदी, परंपरागत रूढी, सरकारी कागदपत्रे इत्यादींचा आधार घेण्यात आला आहे. एक दस्तऐवज, एक शोधनिबंध, एक सत्याचा दीपस्तंभ उभा केल्याबद्दल लेखक व प्रकाशक यांचे मनपूर्वक अभिनंदन. राजू ठोकळ लिखित व Aboriginal Publicationद्वारे प्रकाशनित प्रकाशित धांगड की धनगर शोध वास्तवाचा हे पुस्तक वाचक रसिकांनी नक्की वाचावे अशी विनंती करतो. खास करून मानवतेची कास धरत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी हे पुस्तक आवर्जून वाचावे असे आहे. जाता जाता आपली नेहमीची विनंती, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.